नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो चौकोनाचे चारही बाजू असमान असेल तर स्क्वेअर फूट कसे काढायचे. मित्रांनो समजा अशा प्रकारे एक चौकोन आहे आणि या चौकोनाचे चारही बाजूचं माप वेगवेगळं आहे. या बाजूचं माप पंधरा फूट आहे, त्याच्या समोरच्या बाजूचं माप साडे एकवीस फूट आहे, पुन्हा या बाजूचं माप साडे बावीस फूट आहे आणि त्याच्या समोरचं माप मित्रांनो वीस फूट आहे. म्हणजे या चौकोनाचं चारही बाजूचं माप वेगवेगळं आहे मित्रांनो. तर स्क्वेअर फूट कसे काढायचे बऱ्याचशा लोकांना समजत नाही मित्रांनो की चारही बाजूचं माप जर वेगवेगळं असेल तर स्क्वेअर फूट कसे काढायचे. पण आजचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला शंभर टक्के समजणार आहे की चारही बाजूचं माप जर वेगवेगळं असेल तर स्क्वेअर फूट कसे काढायचे. मित्रांनो बरेचसे लोक एक चुकीच्या पद्धतीने स्क्वेअर फूट काढत आहे, चारही बाजूचं माप वेगवेगळं असेल ती सुद्धा पद्धत तुम्हाला सुरुवातीला सांगणार आहे मित्रांनो, म्हणजे तुम्हाला समजायला व्यवस्थित लक्षात येईल मित्रांनो. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो सुरुवातीला जाणून घेऊया की लोक एक चुकीच्या पद्धतीनं स्क्वेअर फूट काढत आहे. आता ते शंभर टक्के स्क्वेअर फूट बरोबर येत नाही, एक नव्वद टक्क्याच्या आसपास ॲक्युरेट येतं पण शंभर टक्के बरोबर येत नाही. आणि लोक काय समजतात, चारी बाजू जर असमान असेल तर हे स्क्वेअर फूट बरोबर आहे मित्रांनो, पण ते स्क्वेअर फूट बरोबर येत नाही मित्रांनो. मी तुम्हाला लोक ज्या पद्धतीने करत आहे स्क्वेअर फूट काढत आहे ती सुद्धा पद्धत सांगणार आहे आणि एकदम ॲक्युरेट सुद्धा पद्धत सांगणार आहे मित्रांनो. आता सुरुवातीला लोक जे चुकीच्या पद्धतीने स्क्वेअर फूट काढत आहे त्याबद्दल माहिती सांगतो मित्रांनो. लोक काय करतात स्क्वेअर फूट काढण्यासाठी लांबी गुणिले रुंदी हे सूत्र आहे, बरोबर आहे सूत्र मित्रांनो. पण इथे काय झालेलं आहे, इथे दोन लांबी आहेत आणि दोन रुंदी आहेत, बरोबर का. इथे लांबी गुणिले रुंदी या सूत्राचा उपयोग इथं होऊ शकतो का नाही. आता काय करतात मग त्यासाठी मित्रांनो, ते समोरल्या समोर ज्या बाजू आहेत त्यांची बेरीज करतात. बावीस बावीस साडे बावीस आहे आणि त्यानंतर समोरची बाजू किती आहे वीस आहे, म्हणजे साडे बावीस अधिक वीस हे दोन्ही जी माप आहे समोरले समोरले यांची बेरीज करतात. बेरीज केल्यानंतर उत्तर किती येतं, एक साडे बेचाळीस उत्तर येतं. पुन्हा हे साडे बेचाळीसला दोन न भाग लावतात, दोन न भाग लावल्यानंतर उत्तर किती येतं साधारणतः एकवीस पॉईंट पंचवीस येतं उत्तर. ह्या एकवीस पॉईंट एकवीस फूट एकवीस फूट पॉईंट पंचवीस म्हणजे हे एक लांबी मिळाली मित्रांनो, समजले का. आणि काय करतात पुन्हा या समोरल्या समोर ज्या दुसऱ्या बाजू आहेत हे किती आहे साडे एकवीस आहे आणि पंधरा यांची बेरीज करतात. म्हणजे काय समोरल्या समोरल्या बाजूंची बेरीज करतात. इथे उत्तर किती आलं साडे छत्तीस फूट आलं का. हे साडे छत्तीसला दोन न भाग लावतात, दोन न भाग लावलं की एक उत्तर मिळतं मित्रांनो. इथे किती आलं अठरा पॉईंट पंचवीस उत्तर आलं, म्हणजे काय इथे एक रुंदी मिळाली आपल्याला किती अठरा पॉईंट पंचवीस मित्रांनो रुंदी मिळाली. म्हणजे या सूत्राचा आता उपयोग होऊ शकतो, हे बरोबर आहे. अशा पद्धतीने ते काढतात मित्रांनो. म्हणजे आता लांबी गुणिले रुंदी करायला सोपं जातं. आता किती लांबी आहे मित्रांनो हे बघा, लांबी किती आली? एकवीस पॉईंट पंचवीस आली का? त्यानंतर गुणिले अठरा पॉईंट पंचवीस आले, म्हणजे याचा गुणाकार केला, लांबी गुणिले रुंदी केला तर तीनशे सत्याऐंशी स्क्वेअर फूट उत्तर आलं. म्हणजे मित्रांनो या चौकोनाचं जर स्क्वेअर फूट काढलं तर तीनशे सत्याऐंशी स्क्वेअर फूट येणार आहे का बरोबर मित्रांनो? हे शंभर टक्के बरोबर नाही मित्रांनो, पण बरेचसे लोक या पद्धतीने स्क्वेअर फूट काढत आहे आणि तीनशे सत्याऐंशी जे स्क्वेअर फूट आलेलं आहे हेच बरोबर आहे मित्रांनो असे समजत आहे. पण मित्रांनो हे शंभर टक्के ॲक्युरेट येत नाही मित्रांनो, हे सर्वांना लक्षात घेणं गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगतो की बरोबर की चारी बाजू जर असमान असेल तर बरोबर स्क्वेअर फूट कसे काढायचे. मित्रांनो व्यवस्थित लक्ष द्या, एकदम डिटेल्स मध्ये सांगितलेलं आहे आणि तुम्हाला एकदम समजेलच मित्रांनो. आणि तुम्ही समजल्यानंतर ना स्वतःच मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब करणार आहेत मित्रांनो, कारण मी बराचसा स्टडी केलेला आहे, बराचसा वेळ घालवलेला आहे ह्या सर्व गोष्टी काढण्यासाठी. त्यामुळे मित्रांनो सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरायचं नाही म्हणजे नाही. आता आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे मित्रांनो, डी व बी ची लांबी काढावी लागणार आहे. आता मित्रांनो हा जो चौरस दिसत आहे, डी आणि बी ची आपल्याला लांबी कशामुळे, तुमच्याकडे डी आणि बी ची जर लांबी नसेल, तुमच्याकडे समजा हा स्लॅब असेल किंवा जागा असेल, जर तुमच्याकडे डी आणि बी ची लांबी असेल तर ठीक आहे, आणि जरी तुमच्याकडे लांबी नसेल तरी मित्रांनो तुम्हाला ह्या दोन मापानुसार म्हणजे पंधरा फूटचं जे माप आहे आणि वीस फूटचं जे माप आहे या दोन्हींचा मापाची मदत घेऊन हे माप आपण डायरेक्टली काढू शकणार आहेत मित्रांनो. अशी सुद्धा पद्धत तुम्हाला सांगणार आहे. आणि जर तुमच्याकडे पंचवीस फुटाचं माप दिलेलं आहे, आपण धरलेलं आहे, हे जर माप नसेल तुमच्याकडे तरी सुद्धा काळजी करू नका. हे दोन माप असेल तरी सुद्धा हे पंचवीस फुटाचं माप तुम्ही काढू शकता, काळजी करू नका. कसं तुम्ही फक्त व्हिडिओ व्यवस्थित बघा, सर्व डिटेल्स तुम्हाला समजणार आहे. आता मित्रांनो काय करायचं आहे, आपल्याला सुरुवातीला डी व बी ची लांबी काढावी लागणार आहे. डी आणि बी ची आपल्याला लांबी काढावी लागणार. आता कोन ए बी डी हा कोन आहे मित्रांनो, आपण एक कोन धरलेला आहे ए आणि बी आणि डी. मित्रांनो आपल्याला काय करायचे आहे, डायरेक्टली जो चौकोन आहे याचा डायरेक्टली आपण स्क्वेअर फूट काढू शकत नाही, आपल्याला याचे दोन भाग करावे लागणार, हा एक भाग आणि हा एक भाग. हा एक कोन तयार झाला आणि हा एक कोन तयार झाला. आपण ह्या एक भागाचं स्क्वेअर फूट काढूया आणि नंतर या बाजूचं स्क्वेअर फूट काढूया आणि नंतर त्या दोन्हीची बेरीज करूया. त्यावेळेस आपल्याला करेक्ट आपल्याला स्क्वेअर फूट किती निघणार आहे या चौकोनाचा आपल्याला ते मिळणार आहे मित्रांनो. आता त्यासाठी सूत्र काय आहे मित्रांनो, सूत्र नेहमी नेहमी लक्षात ठेवा, ए बी वर्ग अधिक ए डी वर्ग बरोबर बी डी वर्ग. म्हणजे काय मित्रांनो, ए बी आणि ए डी हे माप आपल्याकडे ऑलरेडी आहे, पण आपल्याकडे बी आणि डी चं माप नाही, याचं आपल्याला माप काढायचं आहे. हे बी डी चं आपल्याला माप काढायचं आहे. तुमच्याकडे जर बी आणि डी चं जर माप नसेल, डी आणि बी चं जर माप नसेल मित्रांनो, तर तुम्ही कसं काढायचं ते तुम्हाला सुरुवातीला सांगतोय मित्रांनो. आता ए बी चा वर्ग करायचा आहे, ए बी चं माप किती आहे, वीस फूट आहे, ते टाका, त्याचा वर्ग करा. पुन्हा अधिक ए डी चं माप किती आहे, हे सूत्र बघा, ए डी चं माप किती आहे, ए आणि डी चं माप किती आहे, वीस फूट आहे. हम्म त्यानंतर ना ए बीचं ए आणि बीचं माप किती आहे, वीस फूट आहे का, आणि त्यानंतर ए डीचं माप किती आहे, ए आणि डीचं माप किती आहे, पंधरा फूट आहे. ते टाकायचे सूत्रानुसार इथं आणि त्यांचा वर्ग करायचा मित्रांनो, समजले का. आणि पुन्हा आपल्याला बी डीचा उत्तर मिळालं का, म्हणजे बी डीचं माप मिळालं का, नाही मिळालं. आता काय करायचं आहे मित्रांनो, हे वीसचा वर्ग करायचा आहे, म्हणजे काय करायचं आहे, वीस गुणिले वीस करायचं आहे, वीस गुणिले वीस करायचं आहे म्हणजे वर्ग करायचा आहे. वर्ग म्हणजे जास्त कन्फ्युजन मध्ये जाऊ नका मित्रांनो. वीसचा दोनदा गुणाकार करायचा आहे, वीस गुणिले वीस करा, किती उत्तर येणार आहे, चारशे. पुन्हा मित्रांनो पंधरा गुणिले पंधरा करा, दोनशे पंचवीस उत्तर येणार आहे. वर्ग म्हणजे एक दोनदा तुम्हाला गुणाकार करायचा आहे. पुन्हा पुन्हा तुम्हाला बी डीचं उत्तर मिळालं का, नाही मिळालं मित्रांनो. आता चारशे अधिक दोनशे पंचवीस ची बेरीज करा, उत्तर किती येणार आहे, सहाशे पंचवीस उत्तर येणार आहे मित्रांनो. आता हे सहाशे पंचवीस आपल्याला लांबी इथली आली का, नाही आली मित्रांनो. बी डीचं आपल्याला लांबी मिळाली का, नाही मिळाली. आता काय करायचे मित्रांनो, सहाशे पंचवीसचा आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे. आता बरेचसे लोकांना वाटेल कन्फ्युजन वाटेल की कन्फ्युजन वाटेल की वर्गमूळ आम्हाला काढायचं जमत नाही, वर्गमूळ कसं काढायचं. मित्रांनो काळजी करू नका, फक्त ह्या सर्व गोष्टी तुम्ही कॅल्क्युलेटरवरती करू शकता. वर्गमूळ काढण्यासाठी तुम्ही काय करा, गुगलवरती जावा आणि डायरेक्टली सहाशे पंचवीस टाका, याचं वर्गमूळ काय गुगलला विचारा, गुगल डायरेक्टली तुम्हाला उत्तर देईल मित्रांनो. जास्त कन्फ्युजन मध्ये जाऊ नका, जास्त प्रॉब्लेम करून घेऊ नका, फक्त गुगलला विचारा सहाशे पंचवीसचं वर्गमूळ काय. सहाशे पंचवीसचं वर्गमूळ तुम्ही विचारलं तर मित्रांनो तुम्हाला पंचवीस उत्तर येणार आहे. डायरेक्टली गुगलला विचारलं तर तुम्ही हे पंचवीस फूट मित्रांनो कुठलं आलं मित्रांनो, हे पंचवीस फूट मित्रांनो हे अंतर आलं बघा, डी आणि बी चं अंतर आलं, मग बी आणि डीचं बी आणि डीचं मित्रांनो लांबी आली बघा मित्रांनो पंचवीस फूट डायरेक्टली. तुमच्याकडे जर हे माप नसेल तरी सुद्धा तुम्ही या पद्धतीने मित्रांनो हे माप पंचवीस फूट काढू शकणार आहेत. आपल्याला हे पंचवीस फूट पंचवीस फुटाचं माप मिळालं. आता आपल्याला ए बी आणि डीचं मित्रांनो आपल्याला सुरुवातीला स्क्वेअर फूट काढायचं आहे, समजले का मित्रांनो. आता काय करायचं आहे बघा, A B C A B D आहे मित्रांनो, इथे डी व्यवस्थित लिहिताना इथे चुकलेला, इथे डी आहे, हा डी आहे मित्रांनो. ए बी डी चे आपल्याला सुरुवातीला स्क्वेअर फूट काढायचा आहे. आता एकदम सोप्या पद्धतीने आहे मित्रांनो, काही टेन्शन घेऊ नका. आता बेरीज करायची आपल्याला, हे किती आहे माप, पंधरा वीस पंचवीस, हे जे कोन आहे ना या कोन मधले जे माप आहे, हे एक माप, हे माप, हे माप आणि हे माप, या तिन्ही जी माप आहे ना यांची बेरीज करायची आहे. आता बेरीज केल्यानंतर उत्तर किती येणार आहे मित्रांनो, साठ उत्तर येणार आहे. पंधरा अधिक वीस अधिक पंचवीस उत्तर किती येणार, साठ. पुन्हा या साठला काय करायचं, दोन न भाग लावायचा आहे. दोन न भाग लावला तर उत्तर किती येणार आहे, तीस उत्तर येणार आहे मित्रांनो. समजलं का एवढं सर्व? जर तुम्हाला समजलं नसेल तर व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा रिपीट मागं घेऊन बघू शकता मित्रांनो. एक पद्धत. आता हे तीस आपल्याला उत्तर मिळालं का, आता तीस मित्रांनो लक्षात ठेवा, हे तीस. आता काय करायचं आहे बघा, आता मित्रांनो एक वर्गमूळचं चिन्ह टाका किंवा नसेल तुम्हाला टाकायचं तरी नका टाकू, हे तीस इथं टाका. तीस जे आपलं इथं मागं तीस आलं होतं का मित्रांनो, कुठं हे तीस आलं होतं, हे तीस इथं टाका. तीस टाकल्यानंतर हे पंधरा कुठं कुठून आलं, दहा कुठून आलं, पाच कुठून आलं सांगतो तुम्हाला, काळजी करू नका. काय करायचं हे तीस लक्षात ठेवा तुम्हाला. पहिल्यांदा लक्षात ठेवल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ह्या तीस मधून जे उत्तर आलेलं आहे ना तीस, ह्या तीस मधून मित्रांनो हे जे तीस आहे ना, हे तीस, ह्या तीस मधून तुम्हाला हे पंधरा वजा करायचे आहेत. हे पंधरा वजा करायचे आहेत, जे आपण इथलं दिलेलं आहेत ना माप आहे, तिन्ही माप हे वजा करायचे आहेत तीस मधून. आता तीस मधून जर या तीस मधून जर पंधरा वजा केले तर किती येणार आहे मित्रांनो, पंधरा. हे पंधरा आलं का? पुन्हा हे तीस तुम्ही लक्षात ठेवा, तीस, तीस मधून पुन्हा काय करायचं आहे बघा मित्रांनो, हे वीस वजा करायचं आहे. उत्तर किती आलं, तीस मधून वीस वजा केलं दहा आलं का? आता त्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा जे तीस आहे ना, हे तीसच आहे मित्रांनो, हे तीस मधून पंचवीस वजा करायचं आहे. म्हणजे या तीस मधून ते पंचवीस वजा केलं पाच राहिलं. समजलं का मित्रांनो? फक्त जे उत्तर आपल्याला आले तीस आणि जे कोन मधले जे तीन माप आहेत ते वजा करायचे आहेत मित्रांनो. आता वजा केल्यानंतर ना पुन्हा परत काय करायचंय, पुन्हा गुणाकार करायचे मित्रांनो. तीस टाका, पुन्हा परत गुणिले पंधरा टाका, परत गुणिले दहा टाका, परत गुणिले पाच टाका. हे जे उत्तर मिळाले का ना आपल्याला, त्यानंतर ना ह्या ती एक दोन तीन चारीचा गुणाकार करायचा मित्रांनो. ह्या चारीचा गुणाकार केल्यानंतर उत्तर किती येणार आहे, बावीस हजार पाचशे उत्तर येणार आहे. समजलं की मित्रांनो? आता बावीस हजार पाचशेचं काय करायचं आपल्याला, वर्गमूळ काढायचं आहे, वर्गमूळ काढायचं आहे, वर्गमूळ वर्गमूळ काढायचं आहे मित्रांनो. गुगलला पुन्हा गुगलला तुम्ही पुन्हा विचारा बावीस हजार पाचशेचं वर्गमूळ काय, गुगलवरती जावा, बावीस हजार पाचशे टाका, तर तुम्हाला उत्तर किती येणार आहे मित्रांनो, एकशे पन्नास येणार आहे. म्हणजे आपल्याला जो कोन आहे ना, हा कोन कुठला, ए बी डी, याचा आपल्याला स्क्वेअर फूट मिळालेला आहे. किती आलं स्क्वेअर फूट, एकशे पन्नास स्क्वेअर फूट आलं बघा मित्रांनो. म्हणजे या भागाचा आपल्याला स्क्वेअर फूट मिळालेला आहे. समजले का मित्रांनो? आता काय करायचं आहे आपल्याला, बी डी सी कोनचे आपल्याला स्क्वेअर फूट काढूया. आता दुसरा कोन आपला कुठला आहे, बी डी सी, याचं स्क्वेअर फूट आपल्याला काढायचं आहे. नंतर दोन्हीची बेरीज करायची आहे. पुन्हा पंचवीस आहे, याचं माप तुमच्या लक्षात आलं ना, हे किती आहे, बावीस, साडे बावीस आहे, हे साडे एकवीस आहे आणि हे पंचवीस आहे. या तिन्हीच्या कोनची बेरीज करायची आहे. आपण अगोदर जसं केलं होतं तसं करायचं आहे. आता यांची बेरीज केल्यानंतर उत्तर किती येणार आहे, एकोणसत्तर उत्तर आलं का? आता एकोणसत्तरला दोन न भाग लावा, दोन न भाग लावल्यानंतर उत्तर किती येणार आहे, चौतीस पॉईंट पाच उत्तर येणार आहे का नाही, चौतीस पॉईंट पाच उत्तर आलं. पुन्हा चौतीस पॉईंट इथं टाका, हा, आणि या चौतीस पॉईंट पाच मधून हे पंचवीस वजा करा, उत्तर किती येणार आहे, साडे नऊ येणार आहे. पुन्हा हे जे चौतीस पॉईंट पाच मधून साडे बावीस वजा करा, बारा उत्तर येणार आहे. पुन्हा हे साडे चौतीस मधून एकवीस पॉईंट पाच वजा करा, तेरा उत्तर येणार आहे बघा मित्रांनो. समजले का? हे फक्त वजा करायचं आहे. वजा केल्यानंतर पुन्हा काय करायचं आहे मित्रांनो, हे चौतीस पॉईंट पाच इथे टाका, परत गुणिले नऊ पॉईंट पाच टाका, परत गुणिले बारा टाका, परत गुणिले तेरा टाका. या तीन या चारींचा गुणाकार करा मित्रांनो, या चारींचा या चारींचा गुणाकार केल्यानंतर उत्तर किती येणार आहे, एकवीस हजार एकशे एकोणतीस उत्तर येणार आहे. पुन्हा गुगल वरती जावा तुम्ही आणि गुगलला विचारा की एकवीस हजार एकशे एकोणतीसचं वर्गमूळ काय, तर गुगल तुम्हाला उत्तर देईल दोनशे सव्वीस स्क्वेअर फूट. मित्रांनो म्हणजे बी डी सीचं स्क्वेअर फूट किती आलेला आलेला आहे मित्रांनो, दोनशे सव्वीस स्क्वेअर फूट आलेला आहे. म्हणजे याचं स्क्वेअर फूट किती आलेलं आहे, बी बी डी सीचं स्क्वेअर फूट किती आलेला आहे, दोनशे सव्वीस स्क्वेअर फूट आलेला आहे. आता आपल्याला बेरीज करायचं आहे. हे किती आलं होतं, पहिला जो कोन होता त्याचं एकशे पन्नास स्क्वेअर फूट आलं होतं, परत दुसरा कोन त्याचं किती आलं होतं म्हणजे बी डी सी कोनचं किती आलं होतं, त्याचं दोनशे सव्वीस आलं होतं. या दोन्हीची बेरीज करा मित्रांनो. या दोन्हींची जर बेरीज केली तर तीनशे शहात्तर स्क्वेअर फूट उत्तर येणार आहे. म्हणजे मित्रांनो तीनशे शहात्तर लक्षात ठेवा. म्हणजे काय मित्रांनो, हा जो चौकोन दिसत आहे ना असमान माप आहे याचं, याचं स्क्वेअर फूट किती आलेलं आहे मित्रांनो, याचं तीनशे शहात्तर स्क्वेअर फूट आलेला आहे. आणि बरीचशी लोक काय करतात, या चुकीच्या पद्धतीने स्क्वेअर फूट काढत आहे, तीनशे सत्याऐंशी स्क्वेअर फूट काढतात अशा पद्धतीनं. तुम्हाला जे सुरुवातीला पद्धत सांगितलं आणि म्हणतात की हे असमान माप असेल तर या पद्धतीने स्क्वेअर फूट काढू शकता. हे मित्रांनो शंभर टक्के स्क्वेअर फूट येत नाही. शंभर टक्के स्क्वेअर फूट कसं येतं या पद्धतीने मित्रांनो, जे आपण या पद्धतीने सर्व जे माप काढलंय हे मित्रांनो किती आलं तीनशे शहात्तर स्क्वेअर फूट. हे मित्रांनो शंभर टक्के बरोबर मित्रांनो स्क्वेअर फूट काढण्याची पद्धत आहे. समजलं का मित्रांनो? अशा प्रकारे किती जरी चौकोनाचे माप असमान असेल, किती जरी माप वेगळं असेल तरी मित्रांनो या पद्धतीनुसार तुम्ही मित्रांनो चारी बाजू जर असमान असेल तर स्क्वेअर फूट काढू शकणार आहेत मित्रांनो. समजले का? व्हिडिओ जर आपला आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.